प्रवरा फुटवेअर संगमनेर. आनंददायी हिवाळा आरोग्यदायी करण्यासाठी आरामदायक शूज, चप्पल्स आणि सँडल्स आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय. ब्रँडेड कंपन्यांचे जेंट्स आणि लेडीज आरामदायक शूज, चप्पल्स तसेच सँडल्स अगदी वाजवी दरात. Skechers, Campus, Abroz, Lancer, Red Chief, Buckaroo, Sparx, Medifit, Orthocare, Lee Cooper, Bata, Paragon यांसह नामांकित कंपन्यांचे शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आमचा पत्ता प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. संगमनेर शहरामध्ये नगर परिषदेच्या माध्यमातील विकास कामांसंदर्भात माजी नगरसेवकांनी माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषदेवर मोर्चा काढला. गेली 2 वर्षांपासून शहरामध्ये विविध विकास कामं ठप्प आहेत. त्याचबरोबर शहरातील विविध भागामध्ये कचऱ्याची समस्या मोठ्या प्रमाणावर निर्माण झाली आहे. शहरामध्ये डास प्रतिबंधक औषधाची फवारणी न केल्यामुळं डासांचं प्रमाण प्रचंड वाढलंय. जर नगर परिषद प्रशासनानं 8 दिवसामध्ये यावर कार्यवाही केली नाही तर काँग्रेस कार्यकर्ते नगर परिषदेला टाळं ठोकतील, असा इशारा काँग्रेसच्या माजी नगरसेवकांनी दिलाय. या मोर्चामध्ये नगर परिषदेचे माजी नगरसेवक, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांची उपस्थिती होती. नगर परिषदेला माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून मोठा निधी दिला होता, जेणेकरून शहरातील विकास कामं लवकरात लवकर पूर्ण व्हावेत. मात्र जाणून बुजून 100हून अधिक कामं प्रलंबित ठेवल्याचा आरोप माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनी केला आहे.
नागरिकांचे प्रबोधन करून त्यानंतर त्या संदर्भातील नियमांची अंमलबजावणी करण्यात यावी, जेणेकरून नागरिकांना त्रास होणार नाही. 2 महिन्यापूर्वी सुद्धा आम्ही तुमच्याकडे हीच मागणी केली होती. आज शहरात संपूर्ण शहरामध्ये कचरा विविध रस्त्यांवर विविध ठिकाणी चौका चौकात पडलेला आहे. आज प्रचंड असंतोष नागरिकांचा या ठिकाणी झालेला आहे. आम्ही त्यावेळेस पण तुम्हाला म्हटलं होतं की नागरिकांचं प्रबोधन करा आणि मग या गोष्टी तुम्ही अंमलात आणा, पण तसं काही झालेलं नाही. आज शहराची एकदम कचऱ्याच्या बाबतीत बिकट अवस्था या ठिकाणी झालेली आहे. रस्त्यांची कामे प्रलंबित असून रस्ते खोदून ठेवलेले आहेत, तसेच इतरही रस्त्यांना खड्डे पडलेले असून त्यामुळे नागरिकांना त्रास होत आहेत आणि रहदारीस अडथळा निर्माण होत आहे. तिसरा मुद्दा आहे शहरातील सांडपाणी व्यवस्था. या शहरातील विविध गटारी या तुंबलेल्या अवस्थेत आहेत. आज पाणी कोणत्याही ड्रेनेज मधून पुढे जात नाही आणि शहरातील प्रचंड म्हणजे दुर्गंधी या गटर तुंबल्यामुळे शहरात पसरलेली आहेत. त्याचबरोबर शहरातील पथदिवे हे बंद अवस्थेत आहेत बऱ्याच ठिकाणी. शहरात रस्त्यांची साफसफाई सुद्धा व्यवस्थित केली जात नाही. त्याचबरोबर डासांचं प्रमाण, तुम्ही जर शहरात फिरले किंवा आपले कर्मचाऱ्यांना फिरवलं तर डासांचं प्रमाण पण खूप या शहरात वाढलेलं आहे.
गेल्या 3 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक झालेली नाही. बरोबर 3 वर्षापूर्वी 17 डिसेंबरला मी नगरपालिकेची पायरी नगराध्यक्ष म्हणून उतरले. त्यानंतर मी 3 वर्षांनीच या ठिकाणी या पायरीवर मी चढलेले आहे, नगरपालिकेत मी आलेले आहे. कारण पहिले प्रशासक हे प्रांत अधिकारी होते. त्यानंतर आपल्या राज्य सरकारने नियम काढला की आता इथले जे चीफ ऑफिसर आहे ते तिथले प्रशासक असतील. गेल्या 3 वर्षापासून या ठिकाणी प्रशासक आहे आणि माझा शहरामध्ये नेहमी चक्कर असायचा, बारीक पाहणी आम्ही करत असायचो, नगरसेवकांचं कामही या ठिकाणी चालू होतं. पण 3 वर्षापासून इथं कुणी नसल्यामुळं, बॉडी नसल्यामुळे इथली जी शहराची अवस्था आहे ती अतिशय वेगळ्या प्रकारची झालेली आहे. 3 वर्षापासून वरचं सरकारही वेगळं आहे आणि त्यामुळं जो निधी आमचे बंधू आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांनी आणलेला होता त्याची अजूनही 100 कामं प्रलंबित आहेत. छोटी मोठी म्हाळुंगीचा जो पूल आहे त्याला 4.5 कोटीचा निधी बाळासाहेब थोरात साहेब यांनी दिलेला आहे. त्याचं काम मुद्दाम अडवण्यात आलं, त्याला मुद्दाम दिरंगाई करण्यात आली आणि सतत त्याला अडथळा आणण्यात आला. तर अशा प्रकारचं कामकाज या ठिकाणी चालू आहे. शहरामध्ये आपल्या सर्वांना नागरिकांना कल्पना आहे की आपलं शहर एक स्वच्छ शहर म्हणून आपण अनेक बक्षिसं घेतलेली आहेत, हरित शहर म्हणून अनेक चांगली बक्षिसं आपण घेतलेली आहेत आणि याच ठिकाणी आपण स्वच्छता, शहराचा विकास हा सतत केलेला आहे. शहरामध्ये गेल्या 15 वर्षामध्ये 18 वर्षामध्ये 35 ते 40 गार्डन आपण या ठिकाणी केलेले आहे. नागरिकांच्या आरोग्याची सुद्धा आपण चांगल्या प्रकारची काळजी या ठिकाणी घेतलेली आहे. परंतु आता प्रशासक असल्यामुळे या ठिकाणी अतिशय सर्व कामाला ही दिरंगाई होत असते, त्यांना कामामध्ये सतत अडथळे निर्माण करण्यात येत असतात आणि म्हणून या ठिकाणी आपले जे लाईटवर LED pole LED दिवे आहेत ते सुद्धा मागच्या युती सरकारपासून आपल्याला मिळत होते, ते सुद्धा आता मिळण्याचे बंद झाले. तरी सुद्धा या ठिकाणी आपण त्या बाबतीत सुद्धा निश्चितपणे सर्व जनता ही नाराज आहे. शहरातील उपनगरांमध्ये रस्ते खोदून ठेवलेले आहेत. आजही 100 कामांचं टेंडर हे वर्क ऑर्डर झालेली आहे. त्याचप्रमाणे भुयारी गटार योजनेचं STPचं काम सुद्धा या ठिकाणी काही विरोध करून आणि काही त्यामध्ये सर्वांनी हे करून त्या ठिकाणी बंद पाडलेलं आहे. त्यामुळे STPचं जे काम आहे ते बंद पडलं तरी सुद्धा फेज 1चं काम चालू आहे, त्या ठिकाणी सुद्धा खूप रस्ते खोदून पडलेले आहेत. शेवटी शहराचा विकास हे ध्येय बाळासाहेब थोरात साहेब यांनी घेतलेलं होतं आणि त्यानुसार एक चांगला निधी आपल्याला उपलब्ध करून दिलेला होता, परंतु ते कामं सुद्धा या ठिकाणी करण्यात येत नाहीत. त्याप्रमाणे खूप म्हणजे जी सफाई आहे ती आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर भारतामध्ये आपल्याला अनेक बक्षिसं मिळालेली आहेत. राष्ट्रपतींच्या हस्ते आपल्याला 10 कोटीचं बक्षीस, त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाकडनं आपले अमिताभ बच्चन यांच्या हस्ते 1.5 कोटीचं, नंतर कोटी 50 लाख अनेक बक्षीस आपल्याला मिळाली. त्यावर आपण बऱ्यापैकी या ठिकाणी काम केलं. त्याचप्रमाणे थोरात साहेबांनी दिलेल्या निधीची कामं मात्र गेल्या 3 वर्षापासून पूर्ण बंद करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून रस्त्यांची सगळी दुर्दशा झालेली आहे, सर्व ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. त्यामुळं नागरिकांना सतत हा त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे शहरामध्ये धुळीचं प्रमाण वाढलेलं आहे. फवारणी सुद्धा योग्य प्रकारे व्हायला पाहिजे तशी होत नाही, त्यामुळे डासांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि मोकाट जनावरं ही सुद्धा रस्त्यावर खूप फिरत असतात. अनेक नागरिक त्यामध्ये जखमी होतात, फ्रॅक्चर होतात, परंतु यामध्ये प्रशासनाचं निश्चितपणे जास्तीत जास्त लक्ष पाहिजे असं मला वाटतं. आणि असं आम्ही अशा प्रकारचं सर्व काँग्रेसचे सर्व या ठिकाणी कार्यकर्ते, त्याचप्रमाणे माजी नगरसेवक, काँग्रेसच्या महिला, फळीच्या ज्या महिला आहेत त्या सर्वांनी या ठिकाणी येऊन आपले प्रशासक, मुख्य अधिकारी यांना हे निवेदन सादर केलेलं आहे. निश्चितपणे त्यांनी याचा विचार करावा आणि आता आम्ही पोलिसांना सुद्धा एक निवेदन देण्यासाठी त्या ठिकाणी जात आहोत.
काँग्रेसच्या माजी नगरसेवकांनी दिलेल्या निवेदनाची प्रशासनानं दखल घेतली असून येत्या 8 दिवसामध्ये सर्व विभाग प्रमुखांची बैठक घेऊन शहरातील नागरिकांच्या समस्या सोडवू असं आश्वासन नगर परिषदेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी दिलंय.
शहरातील विविध समस्याबाबत निवेदन प्राप्त झालेले आहे. ह्याच्यावर आम्ही त्याची पडताळणी करतो, नेमके काय काय समस्या आहेत आणि त्याचे अशा प्रकारे परत कुठलं आंदोलन होणार नाही, कुठले मोर्चा येणार नाही, नागरिकांना कुठला त्रास होणार नाही याची नगरपालिका निश्चित काळजी घेईल.
त्यांनी जे निवेदन दिले त्याच्यातील कोणते प्रामुख्याने मुद्दे तुम्हाला योग्य वाटते, त्यावरती पहिली कारवाई करणं गरजेचं?
नाही, आता आम्ही काय करतो की ह्या मुद्द्याच्या अनुषंगाने प्रत्यक्ष शहरात पाहणी करून नेमकं काय अडचणी ते आम्ही पाहणी करतो.
आगामी काळामध्ये संगमनेर शहरातील स्वच्छता शहरवासियांच्या दृष्टीनं महत्त्वाची आहे, याची प्रशासनानं दखल घेऊन उपाययोजना कराव्यात अशी मागणी काँग्रेस कार्यकर्त्यांनी केली आहे. बाबासाहेब कडूसह Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.